नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जगातील एक आश्चर्य कैलास मंदिर. 1250 वर्षापूर्वीचं हे मंदिर एकाच डोंगरातून कोरून काढलेलं आहे. पण प्रश्न असा, एवढं अचूक काम प्राचीन काळात कसं झालं असेल? कैलास मंदिर महाराष्ट्रातील एलोरा लेणीमध्ये आहे. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे आणि संपूर्ण डोंगर कोरून उभारलेलं आहे. मंदिराची उंची 100 फूट, लांबी 270 फूट आणि रुंदी 150 फूट आहे. इतकं मोठं बांधकाम केवळ हातोडा छन्नीने कसं झालं असेल? पहिले काळी लोक सांगतात की हे मंदिर टॉप टू बॉटम कोरलं गेलं आहे, म्हणजे आधी वरून खडक काढला आणि मग हळूहळू खाली आले. कल्पना करा, एक चूक झाली असती तर संपूर्ण मंदिर उद्ध्वस्त झालं असतं. आजच्या काळात इंजिनियर्सला हे काम आव्हानात्मक वाटतं. इतकं अचूक कोरीव काम त्या काळात साधनांनी कसं शक्य झालं? काही शास्त्रज्ञ मानतात हजारो कामगारांनी दशकानुदशक काम केलं असेल, तर काही जणांचं मत आहे की ॲडव्हान्स एशियन टेक्नॉलॉजी वापरलं गेलं असेल. काही तर हेही म्हणतात हे मानवनिर्मित नाही, देवतांच्या मदतीने घडलं आहे. कैलास मंदिर हे केवळ वास्तुशास्त्राचं चमत्कार नाही, तर भारतीय संस्कृतीचं अद्वितीय प्रतीक आहे. यातील शिल्प, रथ, हत्ती, देव देवतांच्या मूर्ती आजही आश्चर्यचकित करतात. यामुळे युनेस्कोने या लेणीला वर्ल्ड हेरिटेज साईट घोषित केली आहे. तुम्हाला काय वाटतं, कैलास मंदिर मानवी पराक्रम आहे की प्राचीन गुप्त तंत्रज्ञानाचा पुरावा? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.